नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दुसरा टप्पा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून कधी सुरू होणार आहे, जागा वाढ होणार आहे का, आतापर्यंत किती जागा आलेल्या आहेत आणि सर्व माहिती तुम्हाला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यासोबत ही प्रक्रिया कधी सुरू होणार आहे, जाहिरातीला आता तो वेळापत्रकामध्ये बदल दिलेला आहे, त्यांची डेट वाढलेली आहे, मग जागा वाढतील का आणि वाढल्या तर कधीपर्यंत त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला प्रेफरन्स द्यायला मिळेल आणि ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत सुरू, त्यासोबत तिसरी टेट कधी होणार हे सुद्धा पाहूया. ते पाहण्याअगोदर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यास मुदतवाढ दिलेली आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक शिक्षक पदभरतीच्या जाहिरातीसाठी 20 जानेवारी रोजी पवित्र पोर्टलवर सर्व व्यवस्थापना सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. आतापर्यंत राज्यातील 1216 व्यवस्थापन आणि विविध माध्यमातून एकूण 1367 जाहिरातीची जी प्रक्रिया आहे ती झालेली. टोटल 1337 जाहिरातीची प्रक्रिया आलेली, 1216 व्यवस्थापनाने या माध्यमातून ही प्रक्रिया केलेली आहे. शिक्षक भरती संदर्भात बघा, न्यूज वार्ता नीट आहे आजच्या सकाळ सुद्धा. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रिया म्हणजे सेकंड फेज तुमची टीचर रिक्रुटमेंट प्रोसेस केव्हा सुरू होणार आहे यावर अनेक उमेदवार उत्सुकतेने वाट पाहत आहेत. मात्र बऱ्याच व्यवस्थापना जाहिरात देण्यास अजूनही काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी 28 फेब्रुवारीपर्यंत एक मुदत वाढ दिली, एक्सटेन्शन त्यांना देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जागाची वाढ होणार आहे. तर राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या मार्फत शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. पवित्र प्रणालीच्या मार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीच्या जाहिरातीसाठी 20 जानेवारी रोजी पवित्र पोर्टल सुरू झालं आणि सर्व व्यवस्थापनाला सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आतापर्यंत राज्यातील 1216 व्यवस्थापन आणि विविध माध्यमातून एकूण 1337 जाहिरातीची प्रक्रिया ती सुरू करण्यात आलेली आहे. शिक्षण विभागामार्फत 20 जानेवारी 2025 ते 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत जाहिरातीसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. परंतु बऱ्याच व्यवस्थापनाला जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिराती प्रसिद्ध करण्यासाठी 28 फेब्रुवारीसाठी मुदतवाढ दिलेली आहे. त्यानंतर तुमची जी प्रोसेस होणार आहे, मग मुलांना लॉग इन करणार आहे पवित्र पोर्टलमध्ये, तुम्हाला प्रेफरन्स देता येणार आहे तुमच्या मार्कानुसार ही प्रोसेस होणार आहे. 28 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्याच्यामुळे आता पण ज्या काही जागा येतील तेवढ्या जागा वाढतील आणि मग साधारणतः एक 10 दिवसानंतर तुम्हाला प्रेफरन्ससाठी उपलब्ध होऊन जाईल टॅब. आणि राज्यातील सर्व शैक्षणिक व्यवस्थापना शिक्षण विभागाने आवाहन केले आहे की आपल्या अधीनस्थ शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्याची कार्यवाही करावी. पवित्र पोर्टल जाहिरात देण्यासाठी ही वेबसाईट आहे आणि संकेतस्थळावर भेट. त्याचप्रमाणे शैक्षणिक संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचण असल्यास त्यांनी सुद्धा ईमेल करून संपर्क करावा. नेमकं कारण काय आहे, कशा संदर्भात तुम्ही जाहिराती देत नाहीत. परंतु 28 फेब्रुवारीनंतर तुम्हाला एक 10 दिवस मिळतील आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला टॅब उपलब्ध होऊन जाईल.
तुमच्या गुणवत्तेनुसार तुम्हाला तिथं प्रेफरन्स देता येणार आहे. महत्त्वाची माहिती आहे सर्व शिक्षक भरती करणाऱ्या आणि ज्यांनी टेट दिलेली आहे 2023 त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत आनंदाची बातमी अशी आहे की तिसरी टेट आहे, त्याचं नियोजन सुरू आहे, त्याच्यामुळे लवकर ती सुद्धा होईल. या टीईटीमध्ये तुम्हाला टेट भरतीमध्ये, सॉरी, टेट भरतीत कमी मार्क जर आले असतील तर काळजी करू नका, तिसरी टेट तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे थोडा अभ्यास करा. ठीक आहे, थांबतोय आणि सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.